श्री छत्रपती शिवाजी संग्रहालय सातारा येथे प्रसिद्ध चित्रकार दिवंगत रवी परांजपे यांच्या चित्रप्रदर्शनाचे उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाचे अभिरक्षक प्रवीण शिंदे यांनी केले. यावेळी श्रीमती स्मिता परांजपे, त्यांचे सर्व कुटुंब, सामाजिक कार्यकर्ते महारुद्र तिकुंडे, सुभाष गायकवाड, प्राचार्य विजय धुमाळ, सुहास पंडित, अनंत शेळके उपस्थित होते. सदर प्रदर्शन 20 सप्टेंबर ते 22 सप्टेंबरपर्यंत प्रेक्षकांकरिता खुले राहणार आहे, अशी माहिती संग्रहालयाचे अभिरक्षक प्रवीण शिंदे यांनी दिली.
छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय सातारा येथे आज नव्यानेच गॅलरीचे उद्घाटनही होत आहे आणि दिवंगत रवी परांजपे यांनी गतवर्षी संग्रहालयाकरता 140 पेंटिंग देणगी दाखल दिली होती, त्याचेही प्रदर्शन आज सुरू होत आहे. तरी सर्व सातारकर नागरिकांनी आणि प्रेक्षकांनी याचा लाभ घ्यावा. आणि त्याचप्रमाणे मी एक महत्त्वाची गोष्ट सांगू शकतो की सातारकर कलाप्रेमी यांना ही गॅलरी लवकरच ओपन होईल आणि त्यांनी आपले कला इथे लोकांना दाखवावी.
नमस्कार. आज छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय येथे एक आर्ट गॅलरीचं ओपनिंग झालेलं आहे आणि या गॅलरीमध्ये जवळपास 140 पेंटिंग परांजपे परिवाराकडून किंवा त्यांच्या सेनेकडून ह्या संग्रहालयाला प्रेझेंट मिळालेलं आहे. आणि सातारकरांसाठी ही एक मोठी पर्वणी आहे की सर्व प्रकारच्या ज्या पेंटिंग्स आहेत ह्या उत्कृष्ट क्वालिटीच्या आहेत आणि बघण्यायोग्य आहेत. एज्युकेशन आणि माहितीच्या दृष्टीने सुद्धा ह्या चांगल्या आहेत. जुन्या रूढी परंपरा काही गोष्टी ह्याच्यामध्ये दाखवल्या गेलेल्या आहेत. तेव्हा सातारकरांनी नव्हे तर सातारा जिल्ह्यातील सगळ्या शिवप्रेमी, इतिहासप्रेमी, कलाप्रेमी यांनी या कलादालनाचा अवश्य लाभ घ्यावा. ही सर्व सेवा आहे ती मोफत आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं शुल्क नाही आहे. त्यामुळं सर्वसामान्य सहकुटुंब यांनी याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.